नमस्कार, आज आपण औरंगजेबचा इतिहास पाहणार आहोत. औरंगझेब कोण होता आणि 300 वर्षानंतरही त्याचं नाव का काढलं जातं हे आपण पाहणार आहोत. आणि औरंगजेब हे नाव तर सगळ्यांना जवळजवळ माहीतच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधातील त्याच्या कारवाया, मराठा साम्राज्यावर सतत केलेले हल्ले, शिवाजी महाराजांनी त्याने पाठवलेल्या शाहिस्तेखानासारख्या सरदारांना तितक्याच ताकदीने उत्तर देणं, सुरतेची लूट, पुरंदरचा तह, आग्र्याला महाराजांना कैदेत ठेवणं, इथपासून आपल्याला औरंगजेबाचा संबंध आलेला माहिती असतो. इतकंच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांना अत्यंत हालहाल करून त्याने मारल्यामुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांना हा इतिहासाचा टप्पा भावनिक उंबरठ्यावर उभा करतोच. आज आपल्याला औरंगजेब बादशाह एक धुंद, सत्ता पिपासू, त्याच्या शत्रूला हालहाल करून मारणारा बादशाह होता अशी एका वाक्यात कल्पना असली तरी प्रत्यक्षात त्याच्या आयुष्यात यापेक्षा अनेक गोष्टी होत्या. स्वतःला सिंहासन मिळवण्यापासून ते पूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी प्रयत्न करण्यातच त्याला आयुष्य काढावं लागलं. त्याला सुरुवातीची 40 वर्ष फक्त मुघलांचा बादशाह होण्यासाठी खर्ची घालावी लागली. सत्ता आल्यावर त्याने अनेक वर्षांचा सुवर्णकाळ भोगला खरा, पण आपलं राज्य वाढवण्यासाठी, मुलाची बंडखोरी मोडण्यासाठी त्याला दक्षिण भारतात यावं लागलं. एवढ्या मोठ्या शक्तिशाली बादशाला 26 वर्ष तंबूत राहावी लागली. त्याच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा हा एखाद्या सिनेमातल्या शोकांतीसारखा होता. कष्ट, सुवर्णकाळ आणि शोकात्मक अंत हे त्यांना त्याच्या दीर्घ आयुष्यात भोगलं होतं. महाराष्ट्रातल्या इतिहासावर औरंगजेबचा इतर बादशांपेक्षा सर्वात जास्त काळ प्रभाव पडलेला दिसून येतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही छत्रपती शाहू राजांना कैदेत ठेवणं, त्यानंतर ताराबाई यांच्याशी संघर्ष, शेवटी महाराष्ट्रातच मृत्यू होणं, असंही पुढे औरंगजेबचा महाराष्ट्राशी संबंध असलेला दिसतो. तैमूरच्या वंशातला बाबरने मुघल साम्राज्याचा पाया रचला. त्यानंतर त्याचा मुलगा हुमायून बादशाह झाला. त्यानंतर अकबराने राज्य चालवले. अकबरचा मुलगा जहांगीर याने गादी सांभाळल्यानंतर शहाजहान बादशाहने मुघल साम्राज्याचा कारभार पाहिला. औरंगजेब हा याच शहाजहानचा पुत्र होय. शहाजहान बादशाहला औरंगजेबासह मुराद बख्श, दारा शुकोह, शाह शुजा असे पुत्र होते. औरंगजेबचा जन्म सध्याच्या गुजरातमधील दाहोद येथे 1618 साली झाला. राजकारणाचा आणि त्याचा संबंध वयाच्या अगदी कोवळ्या वयापासून आला असं म्हणता येईल. शहाजहानने सत्ता मिळवण्यासाठी आपल्याच वडिलांविरोधात म्हणजे जहांगीर बादशाह विरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यात यश आलं नाही. त्यामुळे वडिलांबरोबर झालेल्या माफीच्या करारातील एका मुद्द्यानुसार औरंगजेब आणि दारा शुकोह यांना लाहोर दरबारी ओलीस ठेवण्यात आलं. अखेर 1627 साली जहांगीर बादशाहचा मृत्यू झाल्यावर शहाजहानने मुघल सत्तेची सूत्र हाती घेतली. त्यानंतर औरंगजेब आणि दारा शुकोह आग्र्याला परतले.
1657 साली शहाजहानचा अंतकाळ जवळ येतोय हे लक्षात येताच मुघलांच्या रीतीप्रमाणेच बादशहाच्या वारसांची चुळबुळ सुरू झाली. सम्राटपद मिळावं यासाठी आधीपासूनच डावपेच, कारवाया केल्या जात होत्या. आता त्या उघड होऊ लागल्या. दारा शुकोह बादशहाच्या जवळचा आणि लाडका असल्यामुळे तो प्रमुख दावेदार होताच. त्यात गुजरातच्या तैनातीवर असलेला त्याचा भाऊ मुराद बक्षही हालचाली करत होताच. सत्ता प्राप्त करण्यासाठी औरंगजेब दख्खनमधून उत्तरेला निघाला. वाटेत लढाया करत मध्य भारत ओलांडत त्याला जावं लागलं. वाटेत सामुगड येथे दारा शुकोहच्या सैन्याशी त्याची अत्यंत मोठी लढाई झाली. या लढाईत त्याला मुरादची मोठी मदत झाली. औरंगजेबाच्या सैन्यानं दाराच्या सैन्याला अक्षरशः कापून काढलं. दारा शुकोहला मैदानातून जीव वाचवून आग्र्याला पळावं लागलं. दाराने आग्र्याला न राहता दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय घेतला. औरंगजेबाने आग्र्याला जाऊन वडील राहत असलेल्या किल्ल्यालाच वेढा दिला. किल्ल्याचं पाणीही तोडलं. शहाजहानला कैदेत टाकून सगळी संपत्ती ताब्यात घेतली. त्यानंतर त्याने दाराचा दिल्लीच्या दिशेने पाठलाग करण्याचा निर्णय घेतला. पण वाटेत मुराद बक्षीशी बेबनाव झाल्यावर त्यालाही ग्वाल्हेरला तुरुंगात ठेवलं आणि 3 वर्षांनी त्याला ठार मारलं. शहाजहानने दारा शुकोहला सैनिकी मोहिमांपासून दूर ठेवलं. शहाजहानचं दारावर इतकं प्रेम होतं की तो आपल्या मुलाला या मुलाला सैनिकी मोहिमावर पाठवायला कायमच कचरायचा. दारा सतत आपल्या समोर दरबारात राहील असा शहाजहानचा प्रयत्न असे. दारा शुकोहच्या आणि त्याच्या राजस्थानात लढाया झाल्या. सर्व बाजूंनी कोंडी झाल्यावर दाराने वायव्य प्रांतातून इराणला पळून जाण्याचा निर्णय घेतला. तसा तो त्या दिशेने गेलाही, मात्र औरंगजेबाने त्याला पकडलेच. दारा शुकोहला दिल्लीत आणून त्याला संपूर्ण शहरात अपमानास्पद पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. मग त्याचा शिरच्छेद करून त्याच्या प्रेताचीही मिरवणूक काढली. त्याच्या मुलांनाही ठार मारलं. दाराला एका छोट्या हत्तीणीच्या पाठीवर छप्पर नसलेल्या हौद्यामध्ये बसवण्यात आलं. त्याच्या पाठी दुसऱ्या एका हत्तीवर त्याचा 14 वर्षांचा मुलगा सिफिर शिकोह बसलेला होता. दाराने पळून जायचा प्रयत्न केला किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न कोणी केला तर तात्काळ त्याचं मुंडकं धडापासून वेगळं करावं असा आदेश नजरबेगला देण्यात आला होता. जगातील सर्वात श्रीमंत राजघराण्याचा वारसा फाटक्या कपड्यांमध्ये स्वतःच्याच प्रजेसमोर अपमानित होत होता. त्याच्या डोक्यावर बेरंगी पागोटं बांधलेलं होतं आणि त्याच्या गळ्यात कोणताही दागिना नव्हता. त्यानंतर शाह सुजा या आपल्या उरलेल्या भावाकडे औरंगजेबाने मोर्चा वळवला. बंगालमध्ये त्याची कोंडी केल्यानंतर शाह शुजा आणखी पूर्वेला पळून गेला आणि तिथं रानटी टोळ्यांच्या हल्ल्यातच मारला गेला. अशा रीतीने आपल्या मार्गात येणाऱ्या सर्वांचा औरंगजेबने काटा काढला. औरंगजेबानं सर्वांना संपवून टाकलं.
औरंगजेबानं आपली कारकीर्द सुरू केल्यावर अनेक नियमही तयार केले. नवीन वर्षाची सुरुवात नवरोजच्या ऐवजी रमझानाच्या वेळी झालेल्या राज्यारोहणाचा उत्सव हा नववर्षाचा उत्सव ठरवला. दारू, मादक पेयावर बंदी घातली. दरबारातून संगीत हद्दपार केलं. धार्मिक बाबतीत मत न पटणाऱ्या लोकांना सरळ ठार मारायला सुरू केलं. त्यानंतर त्याने सर्व दिशांना आपलं राज्य वाढवायला सुरुवात केली. एकीकडे दक्षिणेत शिवाजी महाराजांशी लढणं सुरू असताना पूर्वेला आसामपर्यंत त्याच्या हालचाली सुरू होत्या. हिंदूंवरील जकात कर दुप्पट करणे, हिंदूंच्या देवळांचा विध्वंस करण्याचे आदेशही त्याने दिले. हिंदू देवळांच्या अवशेषावर मशिदीही बांधण्यात आल्या. शीख धर्मियांशीही मुघलांचा संघर्ष वाढला. शीख धर्मगुरू गुरु तेग बहादूर यांना दिल्लीत आणून हाल हाल करून मारण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना रोखण्यासाठी औरंगजेबाने सतत प्रयत्न केले. मोगलांनी मराठ्यांकडून कल्याण बंदर जिंकून घेतलं. कधी शाहिस्तेखानाला दक्षिणेत पाठवलं, मग शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाला पळवून लावलं. शिवाजी महाराजांनी कारतब खानला उंबरखिंडीत पराभूत केलं. सुरतेची लूट केली. अशा घडामोडी सुरू राहिल्या. 1665मध्ये मिर्झा राजे जयसिंहाने पुरंदरला वेढा दिला आणि शिवाजी महाराजांना तह करावा लागला. यात त्यांना आपल्या स्वराज्यातले 23 किल्ले द्यावे लागले. तसेच पुढच्या वर्षी त्यांना आग्र्यालाही जावे लागले. आग्रा येथे शिवाजी महाराजांना कैदेत टाकल्यानंतर अत्यंत चातुर्याने महाराजांनी सुटका करून घेतली. परत आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक एक किल्ले आणि जवळचे खानदेश, वऱ्हाड हे प्रांत लुटले. किल्ले जिंकले आणि पुढे राज्याभिषेकही करून घेतला. मग इतर प्रदेशही त्यांना जिंकून घेतले. 1680 साली शिवाजी महाराजांचे निधन झाले. 1681 साली औरंगजेबाचा पुत्र अकबराने स्वतःला राज्याभिषेक करून बंड केले. मात्र ते अपयशी ठरल्यामुळे त्याला महाराष्ट्रातच यावे लागलं. मग औरंगजेबानेच पुन्हा दख्खनमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि तो औरंगाबादला आलाही. मुघलांनी गोवळकोंडा, हैदराबाद, माळवा, विजापूर असे एक एक प्रांत जिंकून घेतले. राजपुत्र अकबराने इराणला पलायन केलं. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून त्यांना हाल हाल करून क्रूरपणे त्यांचा शिरच्छेद केला. महाराणी येसुबाई आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यांना कैद केलं. त्यानंतर महाराष्ट्रातले किल्ले तसेच दक्षिणेतील प्रदेश जिंकायला सुरुवात केली. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई यांनी स्वराज्याची सूत्र हाती घेतली. त्यांच्याशीही संघर्ष सुरूच राहिला. हा सततचा संघर्ष, किल्ले घेणं, गमावणं, प्रदेश गमावणं, लूट करणं किंवा आपल्या संपत्तीची लूट होणं हा क्रम औरंगजेबच्या अखेरपर्यंत सुरू राहिला.
औरंगजेब बादशाह असला तरी त्याच्या आयुष्याचं शेवटचं दशक फक्त दुःखानंच भरून गेलं होतं. एकाएकी आणि हतबल अवस्थेकडे त्याची वाटचाल होत गेली. इतर बादशहांच्या तुलनेत दीर्घायुष्य मिळालं असलं तरी तेवढी जास्त दुःख त्याच्या वाट्याला आले. त्याच्या मुलाचा अकबराचा इराणमध्ये मृत्यू झाला. आवडती सून 1705 साली मृत्युमुखी पडले. मुलगी झेबुन्निसाने आत्महत्या केली. त्याची बहीण गोहर आरा ही निधन पावली. त्याची दुसरी मुलगी मेहरुन्निसा व जावई वारले. त्याचा नातूही वारला. 1707 मध्ये मृत्यू होण्याआधी काही दिवस त्याचे दोन नातू वारले. असं दुःख, एकटेपण, वैफल्य यांना कवटाळून त्याला मृत्यू पत्करावं लागलं. औरंगजेबाचा अहमदनगरजवळ भिंगार येथे मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. कारण मृत्यूनंतर आपली कबर ही आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. औरंगजेब वाचन खूप करायचा. त्यात त्याने सिराजी यांना खूप फॉलो केलं. मग औरंगजेबानं सांगितलं की माझी कबर जी बांधायची ती सिराजी यांच्याजवळच बांधायची. जी कबर बांधाल ती मी जे पैसे स्वतः कमावले आहे त्यात जितकं होईल तेवढ्यातच बांधायची आणि त्यावर एक सब्जाचं छोटंसं रोप लावायचं. एवढीच औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबाने टोप्या बनवल्या होत्या. तसंच तो कुराण शरीफ लिहायचा. त्यात जी कमाई झाली त्यातच त्याची खुलताबादेत कबर बांधण्यात आली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं ही कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेल्या झैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर आहे. 1904 आणि 1905च्या दरम्यान लॉर्ड कर्झन आले आणि त्यांना वाटलं की इतका मोठा बादशाह आणि त्याची किती साधी कबर, असं कसं असू शकते. त्यामुळे मग त्याने तिथलं मार्बल ग्रिल बांधून कबरीची थोडी सजावट केली. औरंगजेबाच्या कबरीपाशी एका बाजूला एक शिळा ठेवण्यात आली आहे. त्याच्यावर नाव लिहिलं आहे. औरंगजेबाचं पूर्ण नाव अब्दुल मुजफ्फर मुहुद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर आहे. मुघल बादशहामधील एका शक्तिशाली बादशाचं मन ज्या दख्खन एकाच शब्दानं आयुष्यभर भारून गेलं होतं त्या दख्खनमधूनच त्याला बाहेर पडता आलंच नाही. तो इथेच सुपूर्द ए खाक झाला. तर अशा प्रकारे औरंगझेब कोण होता आणि 300 वर्षानंतर औरंगजेबाचं नाव का काढलं जातं? इतिहासाच्या पानं आपण पाहिली तर औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कायमच राहील. औरंगजेब हा खूप बलाढ्य शत्रूही होता. आपण औरंगजेब माहिती पाहिलेली आहेच. Thank you, thank you so much. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.